नमस्कार, Local eighteen आपलं स्वागत आहे. मी आहे निरंजन. मित्रांनो, सुरक्षित वाहतुकीसाठी एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला वाहतुकीचे नियम माहीत असायलाच हवेत. यामुळं आपण तर सुरक्षित राहालच, पण रस्त्यांवर वाहतूक करणारे इतर लोकही सुरक्षित राहतील. वाहतूक व्यवस्था सुरक्षित राहावी यासाठी वाहतूक नियमांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक वेळा नियमांची माहिती नसल्यानं लोकांकडून कळत न कळत वाहतूक नियमांचं उल्लंघन होतं. यामुळे आज आम्ही आपल्याला काही बेसिक वाहतूक नियमांसंदर्भात माहिती देत आहोत. त्याचबरोबर कोणत्या वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्यानंतर आपल्याला किती रुपये दंड भरावा लागणार या संदर्भातही माहिती देणार आहोत. चला तर मग पहिला नियम जाणून घेऊयात. सामान्य वाहतूक नियमांचं उल्लंघन केलं तर काय होतं हे आपण जाणून घेऊ. जर तुम्ही झेब्रा क्रॉसिंगकडे दुर्लक्ष करून तुमची गाडी त्यापुढे उभी केली, ते सामान्य वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन मानलं जातं आणि तुम्हाला तब्बल पाचशे रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. पुढे जाऊयात. रस्ता नियमांचं उल्लंघन केलं तर काय होतं? रस्ता नियमांचं उल्लंघन केलं तर तब्बल पाचशे रुपयांचा दंड आकारला जातो. नवीन मोटर वाहन सुधारणा कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत हा दंड आकारण्यात येतो. या कायद्यात रस्त्यांचा नियम अधिक कडक करण्यात आलेले आहेत. ट्रॅफिक अधिकाऱ्यांच्या आदेशांचं पालन नाही केलं तर काय होतं हे जाणून घेऊयात. नवीन मोटर वाहन सुधारणा कायदा अंतर्गत वाहतूक अधिकाऱ्यांच्या आदेशांचं पालन न केल्यास तब्बल दोन हजार रुपयांपर्यंत आपल्याला दंड आकारणी होऊ शकते. आर सी बुक नसताना गाडी चालवली तर हा एक मोठा गुन्हा मानला गेलेला आहे. जाणून घेऊयात त्या संदर्भात नवीन मोटर वाहन सुधारणा कायद्याअंतर्गत काय नेमके बदल झालेले आहेत. मित्रांनो, आर सी शिवाय गाडी वापरल्यास पाच हजार रुपये दंड आकारला जातो. आर सी शिवाय गाडी चालवणाऱ्या शिक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. आर सी म्हणजेच रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे देखील महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे आणि यात गाडीच्या मालकाची माहिती असते. त्यामुळं विदाऊट आर सी गाडी वापरू नका. जाऊयात पुढच्या नियमाकडे. लायसन्सशिवाय गाडी वापरली तर काय होतं हे आपण जाणून घेऊयात. ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय गाडी चालवल्यास जवळपास पाच हजार रुपयापर्यंत दंड आकारला जातो. नवीन वाहन मोटर कायदा नवीन मोटार वाहन सुधारणा कायदा दोन हजार एकोणीसमध्ये लायसन्सशिवाय गाडी चालवण्याच्या शिक्षेत वाढ करण्यात आली आहे. लायसन्स हे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे आणि ते ड्रायव्हरची पात्रता प्रमाणित करतं. ड्रायव्हरकडं गाडी सुरक्षितपणे चालवण्यासाठी आवश्यक असणारी कौशल्य आणि ज्ञान नाही असा लायसन्स नसल्याचा अर्थ होतो. लायसन्स कॅन्सल झाल्यावर गाडी चालवली तर काय होतं हे आपण जाणून घेऊयात. नवीन मोटर वाहन सुधारणा कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत वेगवेगळे नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. जर लायसन्स रद्द झाल्यानंतरही गाडी चालवली तर तब्बल दहा हजार रुपयांपर्यंत दंड आकारला जातो. या कायद्याअंतर्गत लायसन्स रद्द केल्यानंतरही वाहन चालवण्याच्या शिक्षेत वाढ करण्यात आली आहे.
ड्रायव्हरने वाहतूक नियमांचं उल्लंघन केलं असा लायसन्स रद्द झाल्याचा अर्थ होतो. लाईट मोटर व्हेकल ओव्हरस्पीडिंगसाठी काय त्यांनी नव्या कायद्याअंतर्गत बदल केलेले आहेत आपण पाहूयात. तर ओव्हरस्पीडिंगसाठी तब्बल एक हजार रुपये दंड आकारला जातो. या कायद्यात ओव्हरस्पीडिंगच्या शिक्षेत वाढ करण्यात आली आहे. एल एम व्ही म्हणजेच हलक्या मोटर वाहनात कार, जीप, ट्रक, बसेस अशा वाहनांची वेगमर्यादा ताशी साठ किलोमीटर आहे. तर एल एम व्ही चालक यापेक्षा वेगाने गाडी चालवत असतील तर तब्बल एक हजार रुपयापर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. आता वळूयात सगळ्यात महत्त्वपूर्ण नियमाकडे. दारू पिऊन गाडी चालवली तर किती दंड होतो? मोटर वाहन सुधारणा कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत एखादी व्यक्ती पहिल्यांदा दारू पिऊन गाडी चालवत असेल किंवा त्याला पकडलं गेलं तर तब्बल दहा हजार रुपयांचं चलन फाडलं जातं. याशिवाय सहा महिन्यांची शिक्षाही होऊ शकते. प्रकरण गंभीर असलं तर दंड आणि तुरुंगवासही होऊ शकतो. यापूर्वी दारू पिऊन गाडी चालवल्यास दोन हजार रुपयांचं चलन फाडलं जायचं, पण आता या नवीन कायद्यामध्ये बदल झालेला आहे. तर मित्रांनो, मोटर वाहन सुधारणा कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत यामध्ये काही वेगवेगळे प्रकारचे बदल केलेले आपण पाहिले. तर नक्कीच या नियमांचं पालन करणं आपल्यासाठी आवश्यक असणार आहे. Local eighteen मी निरंजन, कोल्हापूर.